नमस्कार, मी डॉक्टर राजश्री बिराजदार, सनेजची हेल्थ कन्सल्टंट. आज आपण डिस्कस करणार आहोत वायरल इन्फेक्शन, सर्दीपासून होणारे वायरल इन्फेक्शनबद्दल, ज्यामध्ये शक्यतो आपण बघतो लक्षणं जशी सर्दी, कोरडा खोकला, कधी कधी खोकलातून कफ पडणे, घसा दुखणे, घशात खवखवणे, गिळताना त्रास होणे. तर या कंडिशनमध्ये आपण घरगुती उपाय काय आहेत याबद्दल आपण बघणार आहोत. तुम्ही घेऊ शकता लवंग चूर्ण, मध, अद्रक पेस्ट किंवा अद्रकचा रस, तुळशीचा रस आणि गरम पाणी. या व्यतिरिक्त सनेजने आपल्यासाठी आणलेले आहेत ojas ayu, हे टॅबलेट फॉर्ममध्ये आहे, जे आपल्याला एक गोळी दिवसातून 3 वेळा जेवल्यानंतर घ्यायचे आहे व तुलसी ड्रॉप हे 4 थेंब कोमट पाण्यातून दिवसातून 4 वेळा प्यावे. त्या व्यतिरिक्त जर घशात खवखवत असेल, गिळताना त्रास होत असेल तर हेच तुलसी ड्रॉप 4 थेंब 1 ग्लास कोमट पाण्यातून दिवसातून 2 वेळा गुळण्या करावे. नाक चोंदलं असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर तुलसी ड्रॉप गरम पाण्यात टाकून रात्री झोपताना वाफ घेऊन झोपावे, ज्याने तुम्हाला शांत अशी झोप लागेल व श्वास घ्यायलाही त्रास होणार नाही. धन्यवाद.